माझे नाव गणेश अजित कुमार. मी आता दहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव आहे श्री शिवाजी हायस्कूल तुळस. माझी इन्स्पायर्ड अवॉर्डसाठी राज्यस्तरीयवरती निवड झालेली आहे. तर मी हे त्यासाठी एक मॉडेल बनवलेलं आहे. माझ्या मॉडेलचं नाव आहे इलेक्ट्रिक ब्लॅकबोर्ड. शिक्षक फळा पुसत असताना जी खडूची पावडर असते ती ह हवेमध्ये उ- उडून किंवा तिच्या नाकामध्ये जात होती. तेव्हा मला वापरलेलं आहे ॲल्युमिनियम पाईप, चार duster, P V C pipe, servo motor, mini belt pulley आणि पाण्याचा पाईप. आणि वापरलेला आहे मी लोखंडी पट्टी, ज्याच्यात मी चार बोल्ट घट केलेले आहेत, त्यामुळे हे एकदम स्टेबल राहिलेलं आहे. आणि वापरलेलं आहे मी दोन तार आणि हे राईट टू लेफ्ट स्विच आणि ह्याच्यात होल मारून मी हे पाईप आणि वायर दोन्ही ह्या होलच्याद्वारे आरपार केलेला आहे. आणि ह्याच्यात मी बसवलेले वायपर वापरले वायपर मोटर आणि हे स्विच आहे. ह्या स्विचला आपण क्रॉस कनेक्शन करून जोडलेलं आहे. आणि ह्याच्यात मी वापरलेली एक व्हॅक्यूम मोटर, जी की मी घरी बनवली डी आय वाय प्रकारे. ह्याच्यात मी वापरलेली बारा वोल्ट मोटर अडॅप्टर किंवा चा आपण बॅटरी पण म्हणू शकतो. ह्याच्यात बा बारा वोल्ट बॅटरी वापरलेली आहे किंवा आपण अडॅप्टर वापरू शकतो किंवा हे सोलरवरती पण चालू शकतो. ह्याच्यासाठी मी एक प्लाउडचा बॉक्स केलेला आहे, जेणेकरून हे बघा, इथे मी सॉकेटमध्ये बसवून ह्याला ऑन ऑफ ह्या ह्या प्रकारे करू शकतो. आपले शिक्षक काय करतात, डस्टर घेतात, फळा पुसतात आणि नकळतपणे खडूची पावडर असते ती हवेमध्ये पसरलेली असते. तर खडूच्या पावडरमुळे समोरच्या बेंचवरती असतात ती त्यांच्या नाकात जाते, त्यांना त्रास होतो. तर खडूच्या पावडरमुळे काय होतं की अस्थमा होतो, श्वसनाचे रोग होतो, कॅन्सर होतो. तर ते होऊ नये म्हणून मी हे मॉडेल बनवले. तर हे अशा प्रकारे काम करतं. हा बोर्ड पुसला जातो. ह्याच्यामध्ये काय होतं की हा व्हॅक्यूम जो पाईप आहे तो व्हॅक्यूम चेंबरला जोडलेला आहे. त्यामुळे काय होतं, खडूची पावडर असते ती या पाईपद्वारे व्हॅक्यूम चेंबरमध्ये साठते, जसं की तुम्ही हे बघू शकता. तर हे साचल्यामुळे खडूची पावडर असते ती आजूबाजूला पसरत नाही, नाकात वगैरे जात नाही. हे इलेक्ट्रिक आहे किंवा आपण ह्याला सोलर पॅनलवरती चालवू शकतो. त्यामुळे हे खर्च एवढा नाही, कारण हे दोन हजारमध्ये पूर्ण केलेलं आहे. तर ह्याच्यात मी चार डस्टर वापरल्यामुळे हा एवढा पूर्ण भाग पुसू पुसला जाऊ शकतो. तर आपण ह्याची जर साईज वाढवली तर आपण पूर्ण बोर्ड पण पुसू शकतो. मॉडेल हे आवडलं असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा.